ज्योतिषशास्त्रानुसार राशीचक्रातील नववी रास आहे Dhanu. या राशीचे लोक गुरुच्या प्रभावाने जिज्ञासू, जाणकार, उदारमतवादी आणि आदर्शवादी असतात आणि त्यांना प्रवासाची खूप आवड असते. त्यांचा स्वभाव धार्मिक असतो. ते नैतिक मूल्ये त्यांच्या जीवनात अग्रस्थानी ठेवतात. या स्वभावामुळे त्यांना अशा जोडीदाराची गरज असते जे या प्रवासात त्यांना पूर्ण साथ दिले पाहिजेत. जाणून घेऊया कोणत्या राशी धनुसोबत लग्न करण्यासाठी योग्य असतात. त्यातील प्रथम जोडी आहे Dhanu आणि मेष राशीची. Dhanu आणि मेष राशीच्या लोकांचे स्वभाव काही प्रमाणात सारखे असतात, म्हणून ते आपापसात चांगले जोडीदार असल्याचे सिद्ध होतात. ही दोन्ही राशी चिन्हे तीक्ष्ण मनाच्या, प्रामाणिक आणि मुक्त मनाच्या आहेत. अशा परिस्थितीत दोघेही मोठ्या प्रेमाने एकत्र आयुष्य जगतात. दोन्ही राशींना प्रत्येक काम पूर्ण समर्पण आणि प्रामाणिकपणे करण्याची सवय असते. यामुळे त्यांचा परस्पर कल्पना खूप लवकर भेटतात आणि त्यांच्यामध्ये एक चांगले नाते तयार होते. दुसरी आहे Dhanu आणि सिंह राशीची जोडी. सिंह आणि Dhanu या दोघांचा स्वभाव आणि सवयी देखील बऱ्याच अंशी समान आहेत. या लोकांना फसवणूक आणि खोटे बोलणे आवडत नाही किंवा ते अशा लोकांना सहन देखील करू शकत नाहीत. या राशीचे लोक सर्व कामे मिळून मिसळून करण्याचा प्रयत्न करतात आणि एकमेकांच्या चांगल्या आणि वाईट परिस्थितीत खंबीरपणे उभे राहतात. त्यांच्या आवडी आणि निवडीही खूप सारख्या असतात. त्यामुळे Dhanu आणि सिंह राशीचे लोक एकमेकांमध्ये खूप लवकर मिसळतात. दोघांचा रागही खूप जास्त असल्याने त्यांची परस्पर विवाद टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तिसरी जोडी आहे Dhanu आणि कुंभ राशीची. Dhanu आणि कुंभ राशीच्या व्यक्ती देखील खूप चांगले जोडपे ठरतात. दोन्ही लोक स्वतंत्र असण्याबरोबरच खूप महत्त्वाकांक्षी आहेत. दोघांनाही प्रवास करणे आणि नवीन ठिकाण एक्सप्लोर करणे आवडते. ते एकमेकांचे चांगले मित्र बनतात आणि धाडसी कृत्यांसाठी नेहमी तयार असतात. त्यांना एकमेकांची कंपनी खूप आवडते, म्हणूनच ते सर्वोत्तम जोडपे असल्याचे सिद्ध होतात. मंडळी, Dhanu राशीचे लोक त्यांच्या प्रेमजीवनाबद्दल आणि नातेसंबंधांबद्दल मोकळ्या मनाचे असतात. Dhanu राशीच्या लोकांमध्ये अग्नितत्व, उत्साह आणि ऊर्जा भरपूर प्रमाणात असल्याने ते सत्याचे शोधक असतात आणि जीवनात प्रत्येक प्रकारचे सत्य स्वीकारण्याची क्षमता त्यांच्यात असते. तथापि Dhanu राशीची राशी ही द्विधा असल्याने कधीकधी ते अनिर्णयशील असू शकते आणि म्हणूनच Dhanu राशीच्या या गुणांशी मेष, सिंह आणि कुंभ राशी सहजपणे जोडल्या जाऊ शकतात. तथापि फक्त राशीशी नाते निर्माण करणे पुरेसे नाही, तर त्या राशीशी असलेले नाते दीर्घकाळ टिकवणे अधिक महत्त्वाचे आहे. तर यामधील आता चौथी जोडी ठरते ती Dhanu आणि Dhanu राशीची.
Dhanu आणि Dhanu राशीची जोडी मुक्त पक्ष्यांसारखे असू शकते. त्यांचे मिलन एका गोड आणि एका मजेदार नात्याचा पाया रचते. दोघेही सामाजिक आहेत आणि दोन्ही राशीच्या लोकांना पार्टी करायला आवडते. जरी कधीकधी Dhanu राशीच्या लोकांचा स्पष्ट वक्तेपणा त्यांच्या जोडीदाराला दुखवू शकतो, परंतु त्यांच्या शहाणपणाने आणि परस्पर समन्वयाने ते या छोट्या समस्यांना तोंड देऊ शकतात. Dhanu आणि Dhanu राशीच्या लोकांना त्यांच्या राशीच्या स्वामी गुरुचा आशीर्वाद असतो. गुरुच्या प्रभावामुळे त्यांना एकमेकांशी चांगले संबंध ठेवण्यास आणि दीर्घकाळ टिकवण्यास मदत होते. मंडळी, लग्न करण्यासाठी Dhanu राशीसाठी सर्वोत्तम जुळणी ही मेष, कुंभ आणि सिंह राशीची आहे. Dhanu राशीचे लोक धाडसी, बोलके असतात आणि त्यांना शारीरिक हालचाली आवडतात. तर मेष आणि सिंह राशीच्या लोकांना Dhanu राशीच्या या गुणांशी सहज जुळवून घेता येते, ज्यामुळे त्यांचे संबंध इतर राशींपेक्षा मेष आणि सिंह सारख्या राशींशी अधिक सुसंगत असतात. शिवाय मेष आणि सिंह दोघेही अग्नीच्या मुळाशी घटकांशी संबंधित आहेत, जे त्यांना एकत्र पुढे जाण्यासाठी समांतर रस्ता देते. कुंभ आणि Dhanu राशीतील संबंध त्यांच्या परस्पर समजुती आणि समन्वयावर अवलंबून असतात. दोघेही एकमेकांमध्ये खूप चांगले मिसळतात आणि एकमेकांशी एकरूप होतात. तर Dhanu राशीसाठी प्रतिकूल चिन्हे आहेत वृषभ, मकर आणि कन्या राशी. Dhanu राशी ही अग्नी घटकाची राशी असल्याने शारीरिक हालचालींकडे अधिक कल असतो. त्यांना बाहेर जायला, साहस करायला आणि धाडसी गोष्टी करायला आवडतील. तर वृषभ, कन्या आणि मकर राशींना साहस आणि सहलींमध्ये रस नाही. ते घरी राहून छोटी छोटी कामे करून आणि आराम करून मोकळा वेळ घालवणे पसंत करतात. वृषभ, कन्या आणि मकर राशीचे विचार Dhanu राशीच्या विचारांच्या पूर्णपणे विरुद्ध आहेत. वृषभ, मकर आणि कन्या ही सर्व पृथ्वी राशी आहेत, ज्यामुळे ती स्थिर होतात. त्याचवेळी वृषभ, मकर आणि कन्या राशीचे विचार Dhanu राशीच्या लोकांपेक्षा पूर्णपणे वेगळे असतात, ज्यामुळे त्यांना एक समान आधार सापडणार नाही. आणि यासाठीच लग्नासाठी जोडीदार निवडताना वृषभ, मकर आणि कन्या राशीचे विचार करू नयेत. मंडळी, Dhanu राशीसाठी प्रेम सुसंगतता पाहायला गेला तर योग्य निवडीसह तुमचे प्रेमजीवन अधिक सुसंगत बनवता येते. आम्ही अनेकदा या व्हिडिओमध्ये नमूद केले आहे की Dhanu राशीचे लोक हे मोकळ्या मनाचे असतात, परंतु तुम्हाला हे जाणून अधिक आनंद होईल की ते मोकळ्या मनाचे देखील असतात आणि ते स्वतःमध्ये काहीही लपवू शकत नाहीत आणि त्यांच्या जोडीदारासोबत सर्व काही शेअर करू शकत नाहीत. Dhanu राशीच्या या गुणांमुळे मेष, कुंभ आणि सिंह राशीसोबत जोडीदार अधिक सुसंगत प्रेमसंबंध प्रस्थापित करू शकतात. या तिन्ही राशींचे लोक एकमेकांशी चांगले मिसळू शकतात. त्यांचे नाते प्रणय आणि शारीरिक संबंधांसाठी देखील खूप अनुकूल दिसते.
एकंदरीत पाहता Dhanu राशीच्या लोकांमध्ये मेष, सिंह आणि कुंभ राशीसोबत प्रेमात चांगली सुसंगतता असण्याची शक्यता आहे आणि म्हणून याचा अर्थ असा की Dhanu राशीचे वैवाहिक संबंध मैत्री आणि प्रेमात त्यांच्याशी सुसंगत असलेल्या त्याच तीन राशींशी अधिक सुसंगत असतील. लग्न हे आयुष्यभराचे सोबती आहे. ते टिकवून ठेवण्यासाठी दोन्ही राशीच्या लोकांनी जीवनाच्या जवळजवळ प्रत्येक पैलूत सुसंगत असले पाहिजे. Dhanu राशीच्या व्यक्तीला त्यांचे वैवाहिक जीवन अधिक सुसंगत आणि गोड बनवण्यासाठी सिंह, मेष आणि कुंभ यासारख्या लोकांच्या सहवासात राहणे आवश्यक आहे. एकदा लग्नाच्या बंधनात अडकल्यानंतर या राशीचे लोक कोणत्याही कठीण काळातही Dhanu राशीला साथ देतात आणि Dhanu राशी त्यांच्यासाठी काहीही करण्यास तयार असते. लग्न यशस्वी करण्यासाठी एकमेकांच्या पाठिंब्यापेक्षा आणि सहकार्यापेक्षा काहीही चांगले नाही. मंडळी, प्रेम आणि लग्न हे जीवनातील काही क्षेत्रे आहेत जी तुमचे आयुष्य आनंदी आणि दीर्घायुषी बनवण्याचे काम करतात. कधीकधी काही चुकीच्या निर्णयांमुळे तुम्हाला तुमच्या नातेसंबंधांमध्ये समस्या आणि अडचणी येऊ शकतात. तुमच्या मैत्री, प्रेमसंबंध किंवा वैवाहिक जीवनात अशा समस्यांचा तुमच्या नात्यावर नकारात्मक परिणाम होतो. तथापि ज्योतिषीय सल्लामसलत करून अशा समस्यांचे आगाऊ मूल्यांकन केले जाऊ शकते आणि त्यांना तोंड देण्यासाठी तयारी केली जाऊ शकते. आता तुमच्या अनुभवी ज्योतिषींनी Dhanu राशीच्या मित्रांसाठी, प्रेमासाठी आणि लग्नासाठी अनुकूल आणि प्रतिकूल राशींचे वर्णन केले आहे. आशा आहे की या आधारावर तुम्हाला स्वतःसाठी अधिक योग्य जोडीदार सापडेल.